खरं तर पुण्यासारख्या शहरामध्ये अशा प्रकारचे बॅनर लागणं म्हणजे एक आश्चर्यचकित करणारी गोष्ट आहे. मला महत्वाची गोष्ट एक विद्यार्थी म्हणून सांगावीशी वाटते की कुणी कसं वागलं पाहिजे, कुणी कसं जगलं पाहिजे, कसे कपडे घातले पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीवरती भाष्य करण्यापेक्षा वैयक्तिक आपण आपल्या जीवनामध्ये कसं वागतो याच्याकडे बघितलं पाहिजे. आज दुसऱ्याला शिकवण्यामध्ये सगळी आपली एनर्जी निघून जाते. आपण किती आरसा, आपण सुद्धा आरसा बघितला पाहिजे असं मला वाटतं. आणि राहिला बॅनर मधील संदेशाचा विचार करायची गोष्ट, तर बॅनरमध्ये जो काही कपड्याचा किंवा दृष्टिकोनाचा विषय आलेला आहे तो ज्याचा त्याचा वैयक्तिक असतो आणि त्यावरती टीका करण्याचा अधिकार कुणालाही नाही. स्वातंत्र्य हे संविधानाने दिलेलं आहे, परंतु या पलीकडे बघ बघत असताना गुन्हेगारीचं प्रमाण किंवा बलात्काराचं प्रमाण बघत असताना आपणही त्या गोष्टीचं, मुलींनी किंवा मुलांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे की ह्या गोष्टी घडू नयेत यासाठी आपण आपलं जागरूक असणं गरजेचं आहे. त्यामुळे एवढेही फाटके कपडे नसावेत की आपली गरिबीच वाटेल त्यामधून.
पोस्टर जसे लागलेत की अ, स्त्रियांनी कसे कपडे घालावे, माझ्या मते हे हा वैयक्तिक प्रश्न आहे ज्याचा त्याचा, त्यावरती कोणी अ, सांगू नाही शकत आपल्याला की अ, कोणी कसे कपडे घालावेत किंवा काय असं. पण तरी माझं म्हणणं असं आहे की अ, काही जसे ठिकाण असतात तिथे जर अ, त्या धर्म म्हणजे त्या जागेचं जर एक पावित्र्य राखलं गेलं असं जर अस- असेल तर अ, ते राखलं गेलं पाहिजे. जसं की आपण पद्मनाभनला जातो किंवा दुसरीकडे जातो तर तिथे आपल्याला विशिष्ट पेहराव करून मध्ये एंट्री दिली जाते. तर मागे असेही प्रकार झालेत. मग अ, एखाद्या मंदिरात किंवा इकडे जाताना असं म्हटलं गेलं की अ, व्यवस्थित म्हणजे पूर्ण अंगभर जर कपडे घातले तर काही हरकत नसावी मला वाटतं असं स्त्रियांची तिथे.
अशा प्रकारचे पोस्टर लावणं योग्य आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, पोस्टर लावणं निश्चितच नाही, पण अ, काही जागांवरती जर असेल तर काही हरकत नाही असं मला वाटतं. ब- सर्व सर्वीकडेच ते असावं असं वाटत नाही. आणि पुरुषांच्या म- बाबतीत म्हणाल तर पुरुषांनी अतिशय म्हणजे त्या बाबतीत आपल्याही अ, घरामध्ये अशा गोष्टी आपल्या घरापर्यंत या गोष्टी येतात, त्यामुळे अ, तो तो एक समतोल राखून आपली नजर वगैरे काय असेल ते राहिलं पाहिजे असं मला वाटतं.